क्षयरोगावर नियंत्रण आणण्यासाठी आरोग्य विभागातर्फे विविध प्रकारचे अभियान राबविण्यात येत असून भारतातून या रोगाचा समूळ नायनाट व्हावा यासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा येथील आरोग्य उपकेंद्राला जिल्हा क्षयरोग अधिकारी गणेश कल्याणकर आणि जागतिक आरोग्य संघटनेचे समन्वयक डॉक्टर कौस्तुभ दासगुप्ता यांनी भेट देऊन क्षयरोगासंबंधी चर्चा केली आणि क्षयरोगाबाबत संपूर्ण गावात सर्वेक्षण करण्याबाबतच्या सूचना दिल्या. यावेळी आरोग्य उपकेंद्राच्या वतीने जिल्हा क्षयरोग अधिकारी गणेश कल्याणकर आणि जागतिक आरोग्य संघटनेचे समन्वयक डॉक्टर कौस्तुभ दासगुप्ता यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी उपस्थित ग्रामस्थांना मार्गदर्शन करून क्षयरोग मुक्त भारत या अभियानात संभाजीनगर जिल्ह्यातील 10 गावांची निवड करण्यात आली असून त्यात घाटनांद्रा या गावाचा देखील समावेश करण्यात आला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. या गावातून क्षयरोगाचे संरक्षण करताना गावकऱ्यांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. तसेच या सर्वेक्षणासाठी दोघांची नियुक्ती करण्यात आली असून क्षयरोगाचा संपूर्ण नायनाट करण्यासाठी ही मोहीम राबविण्यात येणार असल्याचे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सायली शिंदे यांनी सांगितले आहे. सर्वेक्षण करताना येणाऱ्या अडचणींचा सामना करण्यासाठी ग्रामपंचायतच्या पदाधिकारी आणि ग्रामस्थांनी सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. कार्यक्रमासाठी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सायली शिंदे, आयुर्वेदिक दवाखान्याचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर विष्णुदास काळे, समुदाय आरोग्य अधिकारी दीपाली तेलंग, डॉक्टर विश्वास पाडळे, आरोग्य सेविका दीपाली क्षीरसागर, आरोग्य सेवक राम चौधरी, कृष्णा चौधरी, YB Chaudhari, Krishna More, Ananda More, Shivnath Chaudhari, Santosh Bisen, Akash Gulve, Vijay Jadhav, Ramesh More आदींसह आशा स्वयंसेविकांची उपस्थिती होती.
मी सांगितल्याप्रमाणेच 20 दिवस आपल्याकडे हा सर्वे चालणार आहे आणि त्यामध्ये आपले 2 व्हॉलंटियर्स आपण निवडलेले आहेत आणि ते रोज घरोघरी जाऊन कोणाला खोकला किंवा आता कुठले साईन सिम्पटम्स आहेत का TBचे हे बघणार आहेत. तर ह्या सर्वेमध्ये आपण सगळ्यांची आता सदस्यांची भेट घेतलेली आहे, तर सर्वांचं सहकार्य लाभेल हीच अपेक्षा.
काय नाही, आपला जिल्हा सुवर्ण पदकासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हा MAHARASHTRA तून एकमेव जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, जो सुवर्ण पदकासाठी पात्र ठरलेला आहे. त्याचं सब नॅशनल सर्टिफिकेशनचा सर्वेलन्स आता लवकर सुरू होणार आहे. औरंगाबाद जिल्ह्यातून 10 गावांची निवड झालेली आहे, त्यात घाटनांद्रा एक गाव आहे. त्यानिमित्तानं तयारीच्या दृष्टीनं भेट देण्यासाठी मी आणि जागतिक आरोग्य सल्लागार समितीचे डॉक्टर कौस्तुभ दासगुप्ता आलो होतो आज. तर इथं सगळ्या लोकांचं सहकार्य, सगळ्या लोकांचा एकदम उत्साह बघून मला खूप आनंद झाला आणि हा सर्वेलन्स चांगल्या प्रकारे पार पडेल याचा मला विश्वास.
प्रतिनिधी Ram Joshi, NTV news Marathi, Chhatrapati Sambhajinagar.